नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण mahadbt संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट बघणार आहोत. mahadbt portal अंतर्गत यांत्रिकीकरण घटकामध्ये कडबाकुट्टी असो किंवा ट्रॅक्टर असो, या घटकांतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांची लाभार्थी म्हणून निवड झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना निवडीचे मेसेज आलेले आहेत आणि दहा दिवसाच्या आत डॉक्युमेंट अपलोड करा असा मेसेज आलेला आहे. तर दहा दिवसाच्या आत कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे किंवा त्यानंतरची प्रोसेस काय राहणार आहे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून mahadbt संदर्भात प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर आपण mahadbt संदर्भातची कडबाकुट्टी किंवा ट्रॅक्टर घटकाची समोरील प्रोसेस जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कडबाकुट्टी घटकांतर्गत शेतकऱ्याची निवड झाल्याच्या नंतर जर आपल्याला सबसिडीचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला सर्वात अगोदर ज्या कंपनीची आपल्याला कडबाकुट्टी घ्यायची त्या कंपनीचं कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट हे दोन डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याजवळील बँक पासबुक असेल किंवा सातबारा होल्डिंग असेल, असे जे डॉक्युमेंट आहेत ते आपल्याला दहा दिवसाच्या आत अपलोड करायचे, ते सुद्धा mahadbt पोर्टलवर. आणि mahadbt पोर्टलवर अपलोड करण्यासाठी आपल्याकडे फार्मर I D असणं आवश्यक आहे. फार्मर I D असेल तरच आपण mahadbt पोर्टलवर डॉक्युमेंट अपलोड करू शकतो. दहा दिवसाच्या आत डॉक्युमेंट अपलोड करायचे, त्यानंतर ते तपासणीसाठी जातील आणि व्यवस्थित डॉक्युमेंट जर असतील तर ते आपल्याला नंतर पूर्वसंमती येईल. पूर्वसंमती आल्याच्या नंतर आपण एक महिन्याच्या आतमध्ये जी आपली कडबाकुट्टी आहे ती खरेदी करायची. ज्या कंपनीचा आपण कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट घेतला होता त्याच कंपनीची कडबाकुट्टी आपण खरेदी करायची. तर कडबाकुट्टी खरेदी केल्याच्या नंतर जे जी एस टीचं बिल असतं ते जी एस टीचं बिल आणि इतर डॉक्युमेंट आपल्याला परत एकदा अपलोड करायचे. डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर संबंधित अधिकारी आपली कडबाकुट्टी बघण्यासाठी येतील. तपासणी झाल्याच्या नंतर ते त्यांची प्रोसेस पूर्ण करतील आणि एक दोन तीन महिन्यामध्ये किंवा चार महिन्यामध्ये आपली कडबाकुट्टीची सबसिडी ही दोन टप्प्यामध्ये वितरित केली जाते. एक म्हणजे चाळीस टक्के सबसिडी आणि एक पन्नास टक्के सबसिडी. आता चाळीस टक्के सबसिडी कोणासाठी, तर ओपन प्रवर्गासाठी आणि पुरुष प्रवर्गासाठी ही चाळीस टक्के सबसिडी असते आणि एस सी एस टी आणि महिला या प्रवर्गासाठी पन्नास टक्के सबसिडी असते. म्हणजेच वीस हजार रुपये ही पन्नास टक्क्यामध्ये आणि सोळा हजार रुपये चाळीस टक्क्यामध्ये अशा टप्प्यामध्ये सबसिडी मिळत असते. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कडबाकुट्टीची सबसिडी मिळवू शकता. ज्यांचा ड्रॉमध्ये नंबर लागलेला आहे त्यांनी दहा दिवसाच्या डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि आपली प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.